Om Sairam. तर आपण आज आलो आहोत श्री साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी. श्री साईबाबा मंदिर आळंदी रोड. तर जाऊया मंदिरामध्ये, घेऊया श्री साईबाबांचे दर्शन. तर असं मंदिरामध्ये आपण आतमध्ये आल्यानंतर समोर दिसते मंदिर. तर जाऊया हळूहळू पुढे आपण. पहिल्यांदाच गेल्यावरती आपल्याला नंदी दिसतो. आणि इकडे डाव्या बाजूला उजव्या बाजूला बघू शकता, इथं आपल्याला पूजेचं साहित्याचं दुकान आहे. इथं चप्पल स्टँड आहे, इथं आपण चप्पल काढू शकतो. आणि इथून मन मंदिरासाठी आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. चला तर मग जाऊया नंदी महाराजांच्या इथे. नंदीचे दर्शन घेऊन मग मंदिरात जाऊया. बघू शकता खूप असा छान असा मंदिर नंदी आहे आणि त्या आतमध्ये मंदिर आहे. खूप मस्त दिसते रात्रीच्या वेळेला. आम्ही आलो होतो सात साडेसातच्या दरम्यान, तर खूप छान अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे. तर खूप छान दिसते मंदिर. जाऊया मंदिरामध्ये आपण आता. चला तर मग जाऊया मंदिरामध्ये, घेऊया दर्शन साईबाबांचे. खूप छान असं मंदिर आहे, स्वच्छ क्लीन मंदिर हे खूप मोठं आहे. आतमध्ये छोटे छोटे मंदिरं पण आहेत, त्याचे पण दर्शन तुम्हाला भेटणार आहे आज या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान असा व्हिडिओ आहे. बघू शकता इथे गर्दी पण आहे आज. बघू शकता गर्दी आहे साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी. बघा श्री साईबाबा. तर इथं आपल्याला साईबाबा दिसत आहेत, तर आपण घेतोय साईबाबांचे दर्शन. तर तुम्ही पण घ्या दर्शन. खूप छान असं दिसत आहे श्री साईबाबा.
ओम साईराम. बघू शकता मंदिर असं खूप छान आहे. भक्त आज खूप उत्सुकतेने दर्शन घेण्यासाठी पुढे जात आहेत. बघू शकता. बोला ओम साईराम. जवळून दर्शन घ्या तुम्ही श्री साईबाबांचे. बघू शकता. घ्या दर्शन मग. खूप छान असं साडेसातचा टाइम झालेला आहे.
तर इथं आपण जवळ दर्शन घेतोय श्री साईबाबांचे. तर घ्या तुम्ही पण दर्शन. बोला श्री साईराम. खूप छान असं मंदिर आहे. साईबाबांचे दर्शन घेऊन झालेले आहे. आता आपण जाऊया आतमध्ये, छोटे छोटे मंदिर आहे तिथले पण दर्शन घेऊया. चला मग माझ्यासोबत. बघू शकता खूप छान सुंदर असं मंदिर आहे. इथं गुरुस्थान मंदिर. घ्या दर्शन आता.
इथं पुढं आल्यानंतर अष्टविनायक गणपती आहेत. बघू शकता तुम्ही, अष्टविनायक गणपती आहेत सगळे. मयुरेश्वर, सगळे अष्टविनायक गण गणपती इथे आहेत. घेऊया मग अष्टविनायकाचे दर्शन. तुम्ही पण घ्या माझ्यासोबत दर्शन. बरं, गणपती बाप्पा मोरया. चला तर मग घ्या पुढचं दर्शन. अष्टविनायक गणपतीचे दर्शन घेऊन आपण आता पुढे जाऊया. इथे पण बघू शकता तुम्ही, आतमध्ये खूप छान असं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंदिर खूप छान आहे. तुम्हाला जायचं असेल एक दिवसासाठी तर वेळ काढून या. खूप छान मंदिर आहे असं.
तसंच इथे आहे दुर्गा माता मंदिर. पुढे गेल्यावर तर जाऊया पुढे. बघू शकता इथे दुर्गा माता मंदिर आहे, इथे पण आपण दर्शन घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही राम दरबार, श्री राम दरबार आहे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि श्री स्वामीनारायण मंदिर. तसेच इकडे असे मंदिर खूप मोठं आहे. तर आता जाऊया मंदिरामध्ये आपण त्या.
इथं पण बघू शकता खूप छान असं आहे. सगळे भक्तगण दर्शन करून बसलेले आहेत शांतपणे. छान शांत वातावरण आहे. घेऊया दर्शन मग. श्री विठ्ठल रुक्मिणी, श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मणाचे घ्या दर्शन तुम्ही पण माझ्यासोबत. तर इथलं दर्शन घेऊन आपण पुढे जाणार आहोत आता. बघू शकता इथे झुंबर मस्त लाइटिंगचा एकदम छान आहे, छान दिसतोय. बघू शकता मंदिर परिसर किती छान आहे, मोठा आहे. तर इथून आपण दर्शन घेऊन जाणार आहोत खाली ते मनोकामना पूर्तिवृक्ष. इथे आपली मनोकामना पूर्ण होते असं भक्तांचं भाविकांचं म्हणणं आहे. इथं खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी. जर तुम्हाला प्रसाद घ्यायचा असेल तर इथं प्रसाद पण आहे, चहा कॉफी सगळं भेटतं. तर इथं आपण दर्शन घेऊया श्री दत्त महाराजांचे. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जाऊया महाराजांचे दर्शन घेण्यासाठी.
इथे घेऊ शकता दत्त महाराजांचे दर्शन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. घ्या मग माऊलींचे महाराजांचे दर्शन. दर्शन आपलं घेऊन झालेलं आहे. आपण मंदिराच्या बाहेर जाण्यासाठी निघलो आहे. बघू शकता हे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मला जय गजानन श्री गजानन गणगण गणात भूते गणगण गणात भूते. श्री साईराम, ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.